जतच्या पूर्व भागात दोन महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर समाधानकारक पाऊस. उटगी, उमदी, बालगाव, मोरबगी, बोरगीसह परिसरात दिलासा, शेतकरी समाधानी. जत तालुक्यातील पूर्व भागात समाधानकारक पाऊस झाल्याने शेतकरी वर्गात समाधानाचं वातावरण आहे. उटगी, उमदी, बालगाव, बोरगी, सुसलाद, सोनलगी, मोरबगी परिसरात दोन महिन्याच्या विश्रांतीनंतर पावसाने हजेरी लावली. सायंकाळी सहा वाजता पावसाला सुरुवात झाली. अर्धा तास पाऊस झाला. खरीप सर्व पिकांना जीवदान मिळाले. शेतकऱ्यांनी पेरणी करून दोन महिने झाले. कडाक्याच्या उन्हात पिके करपू लागली. पेरणी व मशागतीचा खर्च परवडणार नाही. या भागातील मुख्य पीक म्हणजे तूर, मका, बाजरी, मूग, शेंगा, उडीद, सोयाबीन ही पिकं आहेत. शेतकरी रात्रंदिवस कष्ट करून सर्व पिकांवर अवलंबून असतात. हा शेतकऱ्यांचा पहिला हंगाम असल्याने पिकांवर जास्त जोर असतो. जूनच्या पहिल्या आठवड्यानंतर महिनाभर पाऊस गायब होता. कधी ढग येणार, कधी जाणार अशी स्थिती होती. शेतकऱ्यांचे लक्ष आभाळाकडे होते. कडक उन्हाळ्यामुळे पिके करपू लागली होती. यावर्षी पिके वाया जाणार का अशी संभ्रमावस्था होती. पावसामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. Power Marathi news network, Basavaraj Bijjargi, Umdi. एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.